हसनी आश्रम येथे असलेला मधुपुष्प अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा फोडून घरफोडी केली. घरातील कपाटात ठेवलेले एक लाख वीस हजार चारशे रुपये रोख आणि एकवीस हजारांचे सोन्या चांदीचे दागिने असा एकूण एक लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही बुधवार दिनांक तेवीस जुलै दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सौ शबाना जाफर सादिक करोल, वय वर्ष बेचाळीस, राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सौ शबाना करोल ही आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील हसनी आश्रमजवळ असणाऱ्या मधुपुष्प अपार्टमेंटमध्ये राहतात. बुधवार दिनांक तेवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास शबाना या नमाज पठणासाठी गेल्या होत्या. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून कोणी नसल्याचं पाहून दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास फ्लॅटच्या दरवाजाचे सेफ्टी लॉक तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले एक लाख वीस हजार चारशे रुपये आणि सोन्याची अंगठी, पैंजण, जोडवी असा एकूण एक लाख एकेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. दुपारी शबाना या घरी परतल्या असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेची दखल घेऊन सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन महत्त्वाच्या तपासाच्या सूचना केल्या. दरम्यान भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे खळबळ उडाली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.